भिवापूर पोलिसांनी शहरालगतच्या टी पॉईंट जवळ रविवारी केलेल्या कारवाईत विना रॉयल्टी रेती वाहतूक करणारा टिप्पर पकडला. या कारवाईत तब्बल 20,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून चालक आणि वाहन मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार चंद्रपूर जिल्ह्यातून भिवापूर मार्गे नागपूरच्या दिशेने रेतीची वाहतूक सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी नाकाबंदी केली असता टिप्पर अडवून तपासणी केली. झडतीत टिप्परमध्ये विना रॉयल्टी रेती आढळली. त्यानंतर चालक बादल रामप्रसाद भुरे आणि मालक शुभम रडके या दोघांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत 20 लाखांचा टिप्पर आणि 70,000 रुपयांची 10 ब्रास रेती असा एकूण 20,70,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. रेतीच्या बेकायदा वाहतुकीकडे महसूल विभाग कानाडोळा करत असल्याची टीका जाणकारांनी केली असून या प्रकरणी महसूल विभाग दंडात्मक कारवाई करणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.